आज बारामती मतदानाची रणधुमाळी सुरू आहे, त्यातच आता एक नवीन व्हिडिओ समोर आला आहे. सुप्रिया सुळे ह्या थेट अजित पवारांच्या घरी गेल्या आहेत. पण त्या आधी व्हिडिओला लाईक करा, batmi maharashtrachi ह्या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मतदान सुरू असताना सुप्रिया सुळे ह्या अजित पवारांच्या घरी का गेल्या ह्यावरून लोकांच्या मनात मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. ह्यावर स्वतः समोर येऊन सुप्रिया सुळे बोलल्या आहेत. खासदार सुप्रिया सुळे या अजित पवार यांच्या घरी दाखल झाल्या असून अजित पवार यांच्या आई aashatai pawar यांचे आशीर्वाद घेण्यासाठी दाखल झाल्या असल्याची माहिती आहे.
आशा काकी ना नमस्कार करायला आणि काकींना भेटायला मी आले होते.
काय नेमकी काकी 3 ते 4 दिवसांपासून घरी नव्हत्या, मात्र काकी आज मतदानाच्या निमित्तानं आलेल्या आहेत. तुम्ही आज
नाही, एका सशक्त लोकशाहीमध्ये मतदान ही खूप जबाबदारीचं काम असतं आणि आशा काकी एक अतिशय जबाबदार लोक आपल्या म्हणजे त्यांची ती जबाबदारी आहे, म्हणून मला आनंद वाटला की काकी आवर्जून मतदान करायला आल्या. आणि मी फिरत फिरत हे नेहमीचंच आहे आमचं रुटीन, त्यामुळे काकींचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आले. मगाशी सुमती काकी भेटल्या, सुमती काकी प्रताप काका आले होते, तर प्रताप काका, सुमती काकी, आशा काकी, आमच्या घरातले सगळे जे वरिष्ठ आहेत त्यांचा आशीर्वाद नेहमीच घेत ज्येष्ठांचा.
ताई, मात्र एकीकडे राजकारणाची जोरदार चर्चा आहे आणि आज
काकींबरोबर कोण भेटलं का अजून दुसरं कुणाला भेटलं का?
नाही नाही, काकी आणि मीच, आम्ही काकींनाच भेटायला मिळाले,
तुम्ही
कारण घरामध्ये अजितदादा पण घरामध्ये आहेत, त्यामुळे त्यांच्याशी काय
काकींना भेटले आणि निघाले. मी काकींनाच भेटायला आले होते.
मात्र ताई तुम्ही अचानक दादांच्या घरी आला, त्यामुळं खरं तर हो नाही म्हणजे
हे माझ्या काकींचं घर आहे, हे माझ्या काका काकींचं घर आहे.
काय काकींनी काय आशीर्वाद दिला?
माझ्या काकींचा आशीर्वाद, ह्या माझ्या काकींच्या मलिदाचे लाडू, चपातीचे लाडू बेस्ट इन the world असतात, बेस्ट. आणि माझी सगळं लहानपण, माझ्या आयुष्यातली प्रत्येक शाळा आणि कॉलेजची सुट्टी या घरात 2 महिने मी राहिले आशा काकींकडे. आणि जेव्हा त्या काळात ना फोन बिन नसायचे, एकदा मी इथे आले की माझी आई 2-2 महिने माझ्याशी बोलायची नाही. जेवढं माझ्या आईनी माझं केलं नसेल तेवढं मोठ्या काकी, आशा काकी, सुमती काकी आणि भारती काकींनी माझं केलंय.
ताई, आता सध्या कसा प्रतिसाद आहे?
तेच वहिनी, नंदा वहिनींचाच फोन होता की त्या कुठल्या एरियामध्ये फिरतायत. आम्ही सगळ्यांनी एरियाज प्रत्येकजण आपापल्या परीने फिरतंय.
ताई, इंदापूरचे जे राष्ट्रवादीचे आमदार आहेत दत्तामामा भरणे यांचा एक व्हिडिओ रोहित पवारांनी ट्विट केलाय, ज्याच्यामध्ये दत्तामामा भरणे शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांना अर्वाच्य भाषा वापरतात असा आरोप होतोय की दमदाटी करतायत.
दमदाटी करताना
तुम्हाला वाटतं प्रत्येक तालुक्यामध्ये हे होतंय किंवा?
रिअली व्हिडिओ आहे त्याचा,
हो, व्हिडिओ आहे त्याचा, व्हिडिओ ट्विट केलेला आहे.
व्हिडिओ व्हायरल होतोय तसा आता.
बघू मी चेक करते. तुम्ही आज ना, मी आधी माहिती तर करते, मी रोहितशी बोलते आणि सांगते तुम्हाला. हां.
आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट करून सांगा आणि अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी batmi maharashtrachi ह्या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.